मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री विष्णु पुराण अध्याय पहिला आणि दुसरा. तर दररोज दोन दोन अध्याय पण ऐकले तरी पण आपले संपूर्ण विष्णु पुराण ऐकले तर आपल्याला आपले दुःख दारिद्र्य संपूर्ण दूर होईल. तर विष्णु पुराण ज्या घरात श्रवण पठण केले जाते तेथे माता लक्ष्मी भरभरून वास करते, धनधान्याचे भंडार उघडून देते आणि कसलेही कर्ज असो, साडेसाती असो, पितृदोष असो या कुठल्याही इच्छा पूर्ण नाही होत असणार तर त्या इच्छा आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतात. Shalini Bhakti Sagar हे माझंच चॅनल आहे, तर त्या चॅनलला तुम्ही भेट द्यावी, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करावं. श्री गणेशाय नमो नमः. श्री विष्णु पुराण प्रथम अंश, पराशर मुनींचा यज्ञ. श्री गणेशाय नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभ्यागम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं निवासं. विष्णूंचा मेन मंत्र जो आहे, अत्यंत प्रभावशाली मंत्र, पॉवरफुल मंत्र, विष्णू गायत्री मंत्र. ज्या घरामध्ये विष्णू गायत्री मंत्र सकाळ संध्याकाळ श्रवण केले जातात, या माळेने, रुद्राक्षाच्या माळेने या तुलसीच्या माळेने विष्णू गायत्री मंत्र जप करावा. याच्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. तर तुळशीच्या माळेने जप करावा. नारायणांचा जो मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो तुलसीच्या माळेवर जप करावा. कृष्णाचा मंत्र तुलसीच्या माळेवर जप करावा. रामाचा मंत्र तुळशीच्या माळेवर जप करावा. तर कुठला मंत्र आहे प्रभावशील भगवान विष्णूंचा सर्वात महत्त्वाचा? ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया. तर या मंत्राचा रोज आपल्या घरात जप करावा. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर या मंत्राचा रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा जप नक्की करावा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय पहिला. श्री सूत मुनी म्हणाले, आपली दैनंदिन कर्मे उरकून जेव्हा श्रेष्ठ मुनी पराशर त्यांच्या आसनावर बसले तेव्हा मैत्री ऋषींनी विचारले, हे गुरुदेव, मी तुमच्याजवळ राहून सर्व वेद वेदांग धर्मशास्त्रे यांचा अभ्यास केला. आज आपल्याच मुखातून मला हे जग कसे उत्पन्न झाले, त्याआधी काय काय होते आणि पुढे जगाचा अंत कसा होणार आहे असे सर्व काही ऐकण्याची इच्छा आहे. या सर्व गोष्टींनी ज्ञान मला होईल असे कृपा करून आपण माझ्यावर कृपा करा. तेव्हा पराशर म्हणाले, हे धर्मज्ञ मैत्रेय, तू जुन्या गोष्टींची मला चांगली आठवण करून दिली आहे. पितामह वशिष्ठ जे काही म्हणाले होते ते सर्व मला आता आठवत आहे. हे मैत्रेया, जेव्हा मला समजले की विश्वामित्र ऋषींनी प्रेरणा दिलेल्या राक्षसाने माझ्या पिताजींना खाऊन टाकले होते, त्यावेळी मला एक भयंकर राग आला. तेव्हा मी यज्ञ करायला सुरुवात केली. तो यज्ञ मी राक्षसांचा नाश करण्याकरता केला होता. त्यामुळे त्या यज्ञाच्या प्रभावाने रोज शेकडो राक्षसाचे भस्म होऊ लागले होते. अशा प्रकारे जेव्हा अनेक राक्षस मरण पावले तेव्हा वसिष्ठ आले. ते मला म्हणाले, हे वत्सा, जास्त राग चांगला नव्हे, म्हणून तुझा राग शांत कर. जे घडलं त्यात राक्षसांचा काही दोष नव्हता. तुझ्या पित्याचे प्रारब्ध तसे लिहिले होते. क्रोध तर मूर्ख लोक करतात, ज्ञानी लोक नव्हे. कोणीच कोणाचा वध करत नसो, कारण जो तो त्याच्या त्याच्या पूर्वजन्माच्या केलेल्या कर्माची फळे भोगत राहतात. माणसाने मोठ्या परिश्रमाने केलेल्या यश, तपोसा, साठा क्रोधामुळे सहजच नष्ट होतो. म्हणून ज्ञानाचे भांडार असलेल्या व मोक्ष मिळवण्याची इच्छा असलेल्या ऋषींनी त्या रागाचा त्याग करावा. साधूचे भूषण क्षमा हेच होय. तेव्हा तूही रागाचा वश होऊ नकोस. निर्दोष निशाचार राक्षसाचा नाश करणे निरर्थक होय. आजोबाच्या या म्हणण्याप्रमाणे मी तो यज्ञ बंद केला. तेव्हा वसिष्ठ ऋषी माझ्यावर अत्यंत प्रसन्न झाले. तेथे दरम्यान ब्रह्मदेवाचे पुत्र पुलस्ती आले. आजोबांनी त्यांना अर्घ्य दिले आणि बसावयास आसन दिले. तेव्हा पुलस्त्य मला म्हणाले, अत्यंत वैर असून तू वशिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे राक्षसांना क्षमा केली आहेस, म्हणून रागात असूनही तू माझ्या वंशाचा समूळ नाश केला नाहीस. त्यामुळे तुला वर देतो. तुला सर्व शास्त्रांचे ज्ञान होईल. तू पुराणांची रचना करशील, देवता व परमार्थ तत्व जाणशील. तसेच प्रवृत्ती व निवृत्ती मूळ असणाऱ्या धर्मांमध्ये तुझी बुद्धी निर्मळ आणि असिद्ध होईल. वसिष्ठ म्हणाले, पुलस्ती जे म्हणाले आहेत ते खरे होईल. हे मैत्रेया, अशा प्रकारे वसिष्ठ व पुलस्ती यांनी पूर्वी जे सांगितले होते ते सर्व तुझ्या प्रश्नाने मला आठवले आहे. त्याप्रमाणे मी तुला हवी असलेली पुराण संहिता पूर्णपणे सांगतो, तीही तू पूर्ण संपूर्ण ऐक. अध्याय पहिला समाप्त. अध्याय दुसरा, विश्वाचा जन्म. मग पराशर म्हणाले, हे सर्व जग विष्णूपासून उत्पन्न झाले आहे. विश्वाची संपत्ती, विश्वाची स्थिती, संयम याचा करता सर्व काही विष्णू होय. हे जग विष्णू स्थित आहे. किंबहुना विश्व विष्णुरूपच आहे. अविकार, शुद्ध, तिन्ही काळात नाश न होणारे सर्व विजयी विष्णूच हरी आहे. हिरण्यगर्भ, ब्रह्मदेव आणि शंकर यांनी नावांनी प्रसिद्ध आहेत. त्या सृष्टीच्या स्थिती व विनाश करणाऱ्या वासुदेवाला मी नमस्कार करतो. एक आणि अनेक स्वरूपे असलेल्या स्थूल सूक्ष्म कार्यकारण मुक्तिदात्या विष्णूला नमस्कार असो. या जगाचा आधार असलेल्या सूक्ष्मातील सूक्ष्म सर्व प्राण्यांमध्ये सर्वांच्या हृदयामध्ये राहणाऱ्या राहणाऱ्या अक्षर ज्ञान स्वरूप वास्तवात अत्यंत निर्मळ असून देखील स्थूल स्वरूपात भास होणाऱ्या काल स्वरूप न जन्मणाऱ्या अक्षय जगाचा ईश्वर असलेल्या अशा त्या विष्णूला प्रणाम करून मी कथाभाग सांगतो. हा कथाभाग ब्रह्मदेवाने दक्ष आणि मुनींना सांगितला होता. दक्षाने ही कथा नर्मदा नदीच्या किनारी पुरुकुत्स राजाला सांगितली. पुरुकुत्साने सारस्वताला सांगितली आणि सारस्वताकडून ती कथा मी ऐकली. परमाच्या परम आत्म्याला असलेला परमात्मा हा रूप, वर्ण, निर्देश, अपक्षय, विनाश, परिणाम, बुद्धी, जन्म या गोष्टींच्या खेरीज असतो. त्याच्याविषयी एवढंच सांगता येईल की तो सदा असतो. तो सर्व जगाला व्यापून आहे आणि त्यातच सगळे जग जगते म्हणजे वास करते, म्हणून त्याला वासुदेव म्हणतात. हे विद्वान, परब्रह्माचे पहिले रूप पुरुष होय, दुसरे व्यक्त, तिसरे अव्यक्त, चौथे काल होय. अशा चार रूपांमध्ये तो राहतो. त्याचा अनुभव ज्ञानी लोक घेतात. या रूपामधून त्या विश्वात घडणाऱ्या घडामोडीचे कारण घडतो. त्या विष्णूच्या निरनिराळ्या रूपात प्रकट होणे म्हणजे लहान मुले खेळतात. तसेच सृष्टीच्या जन्माआधी तसेच प्रलयानंतर सगळीकडे हेच एक तत्व व्यापून असते. ज्ञानी लोक या तत्वाचे वर्णन करताना म्हणतात, प्रलयकाळी दिवस, रात्र, आकाश, भूमी, अंधार, उजेड असे काहीच नव्हते. त्यावेळी केवळ प्रधान आणि पुरुष फक्त ब्रह्म होते. हे विद्वान, ही दोन रूपे विष्णूची मतं आहेत, भेद आहेत. ही दोन्ही रूपे सृष्टीचा आरंभ होतो तेव्हा वेगवेगळी होतात आणि प्रलयकाळी अव्यक्त स्वरूपात विलीन होतात. महाप्रलयाच्या वेळी सर्व विश्व प्रकृतीत विलीन होते, म्हणून त्यास प्राकृतिक प्रलय म्हणतात. कालस्वरूप भगवंत मात्र जन्म व मृत्यूरहित असतात. त्यामुळे सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय या गोष्टी प्रवाहाप्रमाणे एकामागून एक एक होत राहतात. हे मैत्रेया, सृष्टीच्या प्रलयाच्या वेळी सत्व, रज, तम हे तीन गुण निष्क्रिय होतात. त्यावेळेस भगवान विष्णू कालस्वरूप झाले असतात. नंतर जेव्हा सृष्टीची निर्मिती होण्याची वेळ येते तेव्हा ब्रह्मस्वरूप परमात्मा परमेश्वर स्वतःच्या इच्छेनुसार परिणाम पुरुषात प्रवेश करतो आणि त्यांना सृष्टी निर्माण करण्याची प्रेरणा देतात. पण या कार्यात परमेश्वराची काहीच क्रियाशीलता नसते. सुवासामुळे मनामध्ये चंचलता निर्माण होते. तितकी देखील क्रियाशीलता परमेश्वराच्या मनात उत्पन्न होत नाही. त्यावेळी त्या पुरुषाच्या द्वारे गुणसाम्य असलेले गुणव्यंजन निर्माण होते. हेच महत्त्वतत्व होय. हे महत्त्वतत्व तीन प्रकारचे असते, सात्विक, राजस आणि तामस. हे सर्वत्र व्यापून असतात. त्यामुळे तीन प्रकारचे अहंकार असतात, तत्व निर्माण होतात. म्हणून भूत, इंद्रिय व देवता निर्माण होतात. तामसमध्ये अहंकार निर्माण होतो, क्षोभित होऊन शरीर सम्मुख होते. त्यामुळे शब्द तन्मात्रा निर्माण होतात. या शब्द तन्मात्रेपासून शब्द गुण असलेल्या आकाशाची सृष्टी निर्माण होते. आकाशापासून स्पर्श तन्मात्रा आदी स्पर्श गुण प्रधान वायू निर्माण होते. जलापासून गंधमात्रा पृथ्वी निर्माण होते.
तिचा विशेष गुण गंध होय. अशा प्रकारे निर्माण झालेल्या या पंचमहाभूतांमध्ये शब्द आदी मात्रा असतात, त्यांना तन्मात्रा म्हणतात. त्या सर्वांना तन्मात्राने अविशेष मानले जाते, म्हणजे त्यांना शांत, भयंकर, मूढ ही विशेषणे लावली जात नाही. केवळ तामस अहंकारामुळे सर्व प्राणीमात्रांची निर्मिती होते. अशा रीतीने दहा इंद्रिय म्हणजे तेजस किंवा राजस अहंकारापासून निर्माण झालेली मानतात. त्वचा, कान, डोळे, नाक, जीभ ही पाच इंद्रिये. पाच इंद्रिये कोणकोणती आहेत आपली? त्वचा आहे, कान आहे, डोळे आहेत, जीभ आहे, नाक आहे. ही पाच ज्ञान इंद्रिय आहेत ज्याच्याने आपल्याला ज्ञान मिळते. म्हणजे त्या आपण जाणतो की काय आपल्याला कानाने ऐकू येतं, डोळ्याने आपण बघू शकतो, जिभेने आपण चव घेऊ शकतो, नाकाने आपण वास घेऊ शकतो आणि त्वचा, त्वचेला काही वेदना झाल्या तर ते आपण समजू शकतो. यांना ज्ञान इंद्रिय म्हणतात, कारण त्यांना ग्रहण करण्याची इच्छा व बुद्धी असते. जिभेने आपण काय आपण खात आहे, काय टेस्ट आहे, मीठ कमी आहे, जास्त आहे, आंबट आहे, तिखट आहे, आपण टेस्ट घेऊ शकतो. त्याची आपल्याला बुद्धी आहे, जाणीव आहे. हातपाय आपले अवयव जे आहेत तर हे त्वचा, कानाने आपण श्रवण करू शकतो, डोळे आपण बघू शकतो कसे आहेत, या समोरचा व्यक्ती कसा आहे, नाही आहे, हे संपूर्ण आपल्याला ज्ञान इंद्रिय, इच्छा व बुद्धी आपल्याला प्राप्त होते. आता हात, पाय, जीभ, हात, पाय, जीभ आणि गुदद्वार आणि लिंग ही पाच कर्म इंद्रिय आहेत. पहिले ज्ञान इंद्रिय तुम्हाला सांगितले, ज्ञान इंद्रियामध्ये जीभ पण आलेली आहे, कारण आपण टेस्ट घेऊ शकतो. आणि कर्म इंद्रियांमध्ये पण जीभ आलेली आहे, कारण आपण जे बोलतो कर्म बनतात आपले बोललेले, म्हणून कर्म इंद्रियांमध्ये पण जीभ आलेली आहे, कारण जिभेनेच आपले सरस्वती माता विराजमान होते. वाईट कोणासाठी जर आपण चितलं, वाईट कोणासाठी केलं, कपट चपट केलं कोणासमोरच्या व्यक्तीसाठी, कारण आपले हे जिभेने आपण बोलतो ना, ह्या जिव्हा जे काही बोलतो आपल्या तोंडाने, त्या जीभ हे कर्म इंद्रियांमध्ये जर आपण चांगलं बोललो, कोणासाठी चांगलं काही का कार्य केले तर हे कर्म इंद्रिय बनतात आपल्यासाठी. तर आपले हे कर्म जर आपले चांगले राहिले तर आपले पुण्यफळाची प्राप्ती जास्त होते. आणि कर्म इंद्रिय आपले खराब राहिले, कोणाप्रती आपली द्वेषची भावना राहिली, कोणाबद्दल आपण वाईट विचार करत राहिलो या कोणाबद्दल आपण तिरस्कार करत राहिलो, काम, क्रोध, मद, गर्व, अहंकार, तर ह्या ज्या गोष्टी आहेत सहा, तर ह्यासुद्धा जिभेमध्ये प्रकार आहे. तर कर्म बनतो जिभेने. हात आपण दान देताना आपल्या हाताने कर्म बनतो, पाय आपण ज्या घरात जातो त्या पायाने आपले कर्म बनतात, आणि गुदद्वार आणि लिंग, तर लिंग पण आपण कर्म जर काही करत राहिलो तर हे लिंगसुद्धा कर्म इंद्रियांमध्ये खराब चांगले जे पण काही आहे तर हे आपले कर्म इंद्रियांमध्ये हे पाच इंद्रिय आहे आणि ज्ञान इंद्रियांमध्ये सुद्धा पाच ज्ञान इंद्रिय आहेत. तर पाच ज्ञान इंद्रिया कुठले कुठले कमेंट्स बॉक्समध्ये करा, आणि कर्म इंद्रिया कोणते कोणते आहेत पाच कमेंट्स बॉक्समध्ये करा, म्हणजे तुम्हाला लवकर आठवण राहील.
ज्ञान इंद्रिया ज्याच्याने आपण इच्छा व बुद्धी आपण जाणू शकतो. त्वचा, कान, डोळे, जीभ, नाक हे आपण इच्छा आणि बुद्धी जाणू शकतो. कर्म काय करत आहोत तर हात हाताने कर्म करतो, पाय कोणाच्या घरी चालून जाणे कर्म, जीभ कोणाला चांगले बरे वाईट बोलणे कर्म, गुदद्वार आणि लिंग ही पाच कर्म इंद्रिय आहेत. कारण बोलणे वगैरे जी काही आपण कार्य करतो तर ती कर्म इंद्रियांमध्ये आपले त्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. कोणी उपाशी आपल्या घरी दारी आला आणि त्याला जर आपण जेवायला पोटभर दिले, पाणी दिले प्यायला, तर हाताने आपले काय होते, चांगले कर्म होते. आणि कोणी आपल्या घरी आलं काही मागायला, त्याला आपण काही न देता, अतिथी आला त्याला काही न देता, मनामध्ये राग द्वेष राहिला आणि त्याला तसंच बिना पाण्याचा आपण आपल्या घरातून काढून दिले तर आपला शुक्रग्रह हा खराब होतो, आपल्याजवळ लक्ष्मी येत नाही. म्हणून अतिथी जर आला दाराशी या कोणी पण आलो कोणी पण आलं मागायला तर त्याला काहीतरी पोटभर खायला द्या, पाणी तरी प्यायला द्या, कारण ते आपले कर्म बनतात. हाताने जे कार्य करतो आपण त्या कार्याने आपले कर्म बनतात. कर्म आपले चांगले राहिले तर आपले सर्व कार्य सहज होतात. आपल्याला जास्त विनवण्या देवाला करायची जरूरत नाही, कारण आपले पुण्य त्यांच्याजवळ जमा आहे ना. म्हणून कर्म इंद्रियांमध्ये आहे. अशा प्रकारे ही दहा प्रकारे इंद्रियांची आहेत. पाच तुम्हाला ज्ञान इंद्रिया सांगितली, पाच तुम्हाला कर्म इंद्रिया सांगितली, ही दहा इंद्रिया आहेत. अकरावे इंद्र हे आपले मन आहे. अकरावे इंद्र आपले मन आहे. मन हे खूप चंचल असते, तर हे मनाला आपल्याला सावरून आपल्या हातात धरायचं राहतं. तर हे अकरावे सुद्धा मन इंद्रिय आहे. आपण पूजा पूजा करतो, पूजा करताना सुद्धा आपले मन एका कदाचित आपण एक दोन मिनटं आपण मंत्र जाप करत आहे, विष्णुये नमा लक्ष्मीये नमा, तितक्यात आपलं मन एवढं चंचल आहे की लगेच माझी आई काय करत असेल, माझ्या मुलाने डबा खाल्ला की नाही, मग मला भाजी काय करायची, म्हणजे त्वरित तुमचं मन बदलेल. पुरे तुम्ही दहा मिनटं मनाचं ध्यान करून नाही बसू शकणार. तर तुमचं हे मन तुम्हाला तुमच्या हातात ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला देवाची पूजा करायची. तर क्षणिक मन हे खूप चंचल आहे. क्षणिक एका सेकंदात माझ्याजवळ तर एका सेकंदात तुमच्याजवळ, एका सेकंदात कुठे तर हे वाऱ्यासारखं फिरतं. म्हणून मन मनसुद्धा अकरावे आहे. चंद्र, ब्रह्मा, रुद्र अशा मनाच्या देवता आहे. हे ब्राह्मण, आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही पाच काय आहेत? तत्व. तत्व कोणती कोणती आहेत? आकाश, वायू, तेज, जल, पृथ्वी, पाच तत्व आहेत. अनेक शब्द गुणांनी युक्त असतात. त्यांना शांत, भयंकर, मूढ अशी विशेषणे लावता येतात. म्हणूनच त्यांना विशेषता असे म्हणता येते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शक्ती असतात. त्या एकमेकीत मिसळल्याशिवाय सृष्टीची रचना आपण करू शकत नाही. म्हणून एक दुसऱ्याशी मिळून मिसळून एक लक्ष असलेले होऊन पुरुषाने युक्त होऊन त्यांनी ब्रह्मांड निर्माण केले. हे ब्रह्म अंड पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे गोल आकाराचे होते. पंचमहाभूताच्या साह्याने ते क्रमाक्रमाने वाढत होते. अव्यक्त रूप विश्वपती विष्णू व्यक्त रूप होऊन त्या अंड्यात राहू लागला. सुमेरू पर्वत म्हणजे गर्भाशय होते. हा गर्भरूपी अंड्याच्या वेष्टनात अन्य पर्वताचे आवरण होते आणि सगळे समुद्र त्यातील गर्भ उदक होते. या अंड्यातूनच पुढे सर्व पर्वत, बेटे, समुद्र, देव, असुर, मानव निर्माण झाले. त्यावर पंचमहाभूते आणि महत्त्व तत्व वेढले होते. महत्त्व तत्व बाहेर अव्यक्त ब्रह्म वेढलेले होते. अशा रीतीने या ब्रह्मांडाबाहेर सात आवर्तने ही आवरण आवरणे नारळाच्या वरील साराप्रमाणे होती. जो खूप भाग्यवान आहे तोच विष्णुपुराण श्रवण करू शकेल. ज्याने हे दोन गोष्टी, दोन लाईन, एक सेकंड, अर्धा सेकंड, एक मिनिट, अर्धा घंटा, एक घंटा विष्णुपुराण श्रवण केलं असेल तर त्याच्या पुण्यफळाची प्राप्ती खूप होईल आणि त्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे एक एक अध्याय जर नुसता श्रवण केला तरी सुद्धा त्याला अश्वमेध यज्ञ केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल, महारुद्राभिषेक केल्याची प्राप्ती होईल, सात जन्माचे दुःख दारिद्र्य त्याचे दूर होतील, बहात्तर पिढ्या त्याच्या नरकात पडलेल्या असतील तर त्या नरकांचा उद्धार होईल आणि त्या पितृ तुमच्यावर संतुष्ट होतील. एवढे या विष्णू पुराणाला महत्त्व दिलं गेलं आहे. मग विश्वेश्वर भगवान रजोगुणाचे अवलंबून करून स्वतः ब्रह्मदेव बनले, त्या सृष्टी निर्माण केली. सत्वगुणाचे अवलंबून करून विष्णू रूपात त्याने सृष्टीचे पालन केले. जेव्हा कल्प संपते तेव्हा तमोगुणाचे अवलोकन करून भगवान अतिशय भयंकर स्वरूपात घेतात आणि सर्व प्राणी मात्रांचा नाश करतात. ते सर्व प्राणी त्याच्या पोटात जातात आणि मग जग म्हणजे एक समुद्र बनतो. त्यावेळेस त्या समुद्रात शेषावर भगवान झोपतात. ते जेव्हा जागे होतात तेव्हा पुन्हा ब्रह्मदेवाचे रूप घेऊन पुन्हा सृष्टी निर्माण करतात. अशा रीतीने भगवान जनार्दन ब्रह्मदेवाच्या रूपात स्वतःला निर्माण करतात, विष्णूच्या रूपात स्वतःचे पालन करतात, रुद्राच्या रूपामध्ये राहून स्वतःचा संहार करतात. कारण पृथ्वी, जल, तेज, वायू ही काय आहेत? सर्व इंद्रिय व अंतःकरण यांनी युक्त असलेले म्हणजे संपूर्ण विश्व भगवंतामध्ये व्यापलेले आहे. म्हणून भगवान विष्णू वरिष्ठ, वरद आणि वरेण्य मानले गेलेले आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने दोन अध्याय ऐकले. दररोज दोन दोन अध्यायाचे आपण श्रवण पठण करूया, हळूहळू विष्णू पुराण पूर्ण करूया याच चॅनलवर, कथा चॅनलवर, शालिनी भक्तिसागर कथावर. आणि शालिनी भक्तिसागरवर जे डेलीचे काही इम्पॉर्टंट असेल, ज्या महत्त्वाच्या कथा राहतील तर त्या येत राहतील. तर सर्वांनी शालिनी भक्तिसागर आणि शालिनी भक्तिसागर कथा दोघी चॅनलांना सबस्क्राईब करावे. शालिनी भक्तिसागर हे चॅनल माझं मोठं आहे, तिकडे माझे पंच्याण्णव हजार सबस्क्रायबर आहे. तर प्लीज त्या चॅनलला बी पुढे घेऊन जा, लवकर एक लाख करा, म्हणजे सिल्वर बटन येईल माझं. तुमच्या आशीर्वादाने माझा आत्मविश्वास वाढवा. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नक्की कमेंट्समध्ये लिहा, माझा आत्मविश्वास वाढवा दुसऱ्या व्हिडिओसाठी. आणि कमेंट्स करायला विसरू नका कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा सुद्धा सकाळ संध्याकाळ जप करावा तुळशीच्या मालेवर. प्रणत प्रणतक्लेशनाशाय म्हणजे आपल्या घरात जे काही क्लेश होत असतील या विनाकारण काही चिडचिड कोणी करत असेल तर प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः म्हणजे गोविंदा हे सर्व आमचे दुःख दारिद्र्य क्लेश सर्व काही दूर घेऊन जा, या जपमाळेवरच संपूर्ण दूर होते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.